नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मस्साजोग प्रकरणानंतर अद्याप महाराष्ट्रातील थरार काही संपताना दिसत नाहीये. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्या प्रकरणानंतर अद्याप महाराष्ट्रातील थरार काही संपताना दिसत नाहीये. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात एका सरपंचावर जीवघेणा हल्ला झाल्याची नुकतीच धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथील सरपंच निलेश देशमुख यांच्यावर लोखंडी रॉडनं हा हल्ला करण्यात आलाय. निलेश देशमुख यांच्या डोक्यात लोखंडी रॉड घातल्यानं ते गंभीर जखमी झाले. त्यांना खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलेलं आहे. हॉटेलमध्ये थुंकण्यावरून हा वाद झाला असून सरपंच आणि त्यांचे मित्र हे बारमध्ये जेवायला बसलेले होते, तर आरोपी सुद्धा बाजूच्या केबिनमध्ये जेवायला बसलेले होते. मात्र दोन्ही गटात यावेळी थुंकण्याच्या कारणावरून वाद झाला आणि त्याचं रूपांतर मारामारीत झालं. या क्षुल्लक कारणामुळे सरपंच निलेश देशमुख यांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्रात पोलिसांची कोणतीच भीती उरली नसल्याचा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणी दोन्हीही गटातील परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.